जत शहरातील भाजपा युवा नेते माननीय सद्दाम आतार यांचा आज विटा येथे राष्ट्रवादी अजितदादा पवार गटामध्ये कार्यकर्त्याच्या समवेत केला प्रवेश. जत शहर राष्ट्रवादी अध्यक्षपदी झाली त्यांची निवड. जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी केला सत्कार. जत शहरातील भाजपाचे युवा नेते माननीय सद्दाम आतार यांनी आज माजी पंचायत समिती सदस्य व तालुक्यातील नेते माननीय सुनील पवार यांच्या नेतृत्वाखाली आज विटा येथे त्यांच्या कार्यकर्त्यासमवेत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटात प्रवेश केला. त्यांचा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी त्यांचा जंगी सत्कार केला. त्यांच्या राजकीय कार्याची दखल घेऊन माननीय सद्दाम आतार यांची जत शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याचे पत्र त्यांना आज दिले. या निवडीनंतर बोलताना माननीय सद्दाम आतार म्हणाले, महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री म्हणून माननीय अजितदादा पवार हे सक्षम नेतृत्व आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली व जत तालुक्यात सुनील पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहोत. येणाऱ्या नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाची ताकद आम्ही दाखवून देऊ. जत नगर परिषदेसाठी प्रत्येक प्रभागात राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्याकडून जास्तीत जास्त निधी आणून या शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस प्रयत्न राहील, अशी ग्वाही त्यांनी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.